आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या गर्दीत एवढं काय विशेष आहे? अहो, एवढे सुंदर कपडे आणि एवढी मोठी सूट दुसरीकडे कुठे मिळणार, म्हणूनच मी इथे आले.
खून, मालेगाव तालुका हादरला. जन्मदात्या पित्याचाच मुलाने केला निर्घृण खून, मुलास अटक, चार दिवसांची पोलीस कोठडी. संशयित आरोपी श्रीकांत निकम याने आपल्या जन्मदात्या पिता पंडित कौतिक निकम वयवर्ष सत्तर यांच्यावर लाकडाच्या दांडक्याने जबरदस्त प्रहार केला. डोक्यावर झालेल्या गंभीर जखमांमुळे पंडित निकम यांचा जागीच मृत्यू झाला. वडिलांशी सतत दारू, पैसे किंवा काही ना काही कारणावरून श्रीकांत हा भांडण करत असल्याची चर्चा आहे आणि याच वादातून काल दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास संशयित आरोपी श्रीकांत याने त्याच्या पित्याच्या डोक्यात लाकडी दांडका टाकून खून केला. यावेळी घटनास्थळी मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक Pritam Chaudhari, A P I Preeti Sawanji, P S I Tushar Badane आदी पोलीस अधिकारी कर्मचारी दाखल झाले होते. घटनेची फिर्याद चेतन धनराज निकम यांनी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात नोंदवली असून गुन्हा क्रमांक सातशे एकोणावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन ऑब्लिक एक अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी श्रीकांत निकम यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याला आज मालेगाव कोर्टात हजर केले असता त्याला चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावंजी ह्या करीत आहेत.